जसं काही तुम्ही ही बघत आहात ना, ही तुम्हाला भेटून जाते लायक्रा फॅब्रिकमध्ये, म्हणून अशा प्रकारचे सुद्धा कलेक्शन ठेवणं गरजेचं असतं. तुम्हाला लॉंग स्लीव्हमध्ये आणि सुंदर फॅन्सी नेक तुम्हाला पायपिंग नेक तुम्हाला भेटून जातो. तुम्हाला याच्यामध्ये बटन स्टाईल, झिप पॅटर्न सगळ्या प्रकारचे कलेक्शन भेटून जात असतात. आणि नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशनमध्ये. आणि खूप सारे कलेक्शन तुम्ही बघत असतात आणि माहिती तुम्हाला आता गरमी सीझन चालू झालाय म्हणून, उन्हाळा चालू झालाय म्हणून जास्त करून आहे ना आपले नाईटीज वेअर करत असतात. म्हणून जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना, तुमचा परिसर कसा आहे तशाप्रमाणे तुम्ही नाईटीचा कलेक्शन ठेवून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. जर का आधीपासून जरी असेल ना तर काही दिक्कत नाही आहे, तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून हे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात आणि तुमचं पर्चेसिंग तुम्ही चालू ठेवू शकतात. आता तुम्ही बघत असतील ना, माझ्याकडे खूप सारी व्हेरायटीज येत असते म्हणून मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि माझं नाव आहे सपना पाटील आणि सुंदर कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि आजचं जे लेटेस्ट कन्सेप्ट आहेत ना, तर मी तुम्हाला सगळ्या मटेरियलमध्ये दाखवणार आहे. जसं काही तुम्ही ही बघत आहात ना, ही तुम्हाला भेटून जाते लायक्रा फॅब्रिकमध्ये. म्हणजे हा जो लायक्रा फॅब्रिक आहे ना, एकदम स्ट्रेचेबल फॅब्रिक असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर चार्ट भेटून जात असतात आणि प्रिंट सुद्धा खूप सारे भेटून जात असतात. मी सगळे पॅटर्न वेगवेगळे आणले तुमच्यासाठी. जर का तुम्हाला लायक्रा फॅब्रिकमध्ये अजूनही व्हेरायटी बघायची असेल किंवा रिऑनमध्ये सगळ्या प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे येतच असतात. आणि हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना, हे जास्त करून आहे ना मोबेडन्स वगैरे जे असतात ना ते मागणी करत असतात. म्हणजे आपला परिसर कसा आहे ना तशा प्रकारे ते जास्त करून आहे ना लॉंग स्लीवमध्येच वेअर करत असतात. म्हणून अशा प्रकारचे सुद्धा कलेक्शन ठेवणं गरजेचं असतं. आणि साईजची लेंथची गोष्ट करू तुम्ही बघत असते, फुल लेंथ तुम्हाला भेटून जातो आणि कलेक्शन प्रिंट वगैरे खूप सारे तुम्हाला भेटून जातात. जर का तुम्हाला कॉटनमध्ये जर का पाहिजे असेल लॉंग स्लीवमध्ये तरीसुद्धा आपल्याकडे आहे, लायक्रामध्ये पाहिजे असेल तरीसुद्धा आपल्याकडे आहे, डार्क कलरमध्ये जर का पाहिजे असेल तरीसुद्धा आहेत. म्हणजे कलेक्शन आपल्याकडे सगळ्या प्रकारचे आहेत. म्हणजे अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला अशी कुठली वस्तू नाही की ती नाही भेटणार आहे. म्हणजे हर प्रकाराचे तुम्हाला कपडे भेटून जात असतात अजमेरा फॅशनमध्ये. आणि ही भेटून जाते सुंदर अशी स्टायलिश पॅटर्नमध्ये तुम्हाला साटिन मटेरियलमध्येच ही बघत असतील नाईटी आणि फॅन्सी सोबर पॅटर्नमध्ये ही तुम्हाला भेटून जाते. आणि तुम्हाला याच्यामध्ये ना ॲडजस्टमेंट करायचं जे असतं ना तशा प्रकारे सुद्धा तुम्हाला हे भेटून जात असतं. म्हणजे तुम्ही ॲडजस्टमेंट वगैरे करायचं असेल ना तर तुम्ही आरामाने हे ॲडजस्टमेंट करू शकतात. आणि तुमचा जे पण क कस्टमर मागणी करताय ना ते मागणी जशी येत असते ना तसे प्रोडक्ट तुम्ही ठेवू शकतात. जर का कोणाला कॉटन मटेरियलमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क जर का पाहिजे असेल ना तर आपल्याकडे लाईट कलरमध्ये पण आहेत आणि डार्क कलर चार्टमध्ये सुद्धा आहेत. आता हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला दिलं गेलं आहे मिरर वर्कचा पॅटर्न आणि त्याच्यासोबत दिलं गेलं आहे सुंदर असं तुम्हाला पॉकेट आणि याचं तुम्हाला गॅरंटी दिली जात असते प्रत्येक प्रोडक्टाची. तुम्हाला लायक्रा असेल, साटिन असेल, कॉटन असेल, सगळ्या प्रकाराची तुम्हाला गॅरंटी दिली जात असते, म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या कस्टमरांना गॅरंटी देऊ शकतात. आता जो हा पॅटर्न तुम्ही बघत असणार सोबर पॅटर्नमध्ये आणि फ्री साईजमध्येही तुम्हाला भेटून जाते नाईटीज आणि सोबर प्रिंट याच्यामध्ये दिली गेली आहे. आणि जो कॉम्बिनेशन तुम्ही बघत आहात ना, वाव, अगदी सुंदर कॉम्बिनेशन याच्यात तुम्हाला भेटून जातो बटन स्टाईलमध्ये आणि तुम्हाला इथं दिली गेली आहे चुन्नड. आता याच्यामध्ये प्रिंटची गोष्ट करू ना तर खूप साऱ्या प्रिंट्स तुमच्याकडे तुम्हाला भेटून जात असतात. आपल्याकडे खूप सारे प्रिंट अवेलेबल आहेत. आणि जर का बाटिक प्रिंटमध्ये पाहिजे असेल, फॅन्सीमध्ये तुम्हाला पाहिजे असतील, लॉंग स्लीवमध्ये तुम्हाला कॉटनची नाईटी पाहिजे असेल तरी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणून अशा प्रकारचे कलेक्शन जे असतात ना तुम्ही बघत असतील तुम्हाला लॉंग स्लीवमध्ये आणि सुंदर फॅन्सी नेक तुम्हाला पायपिंग नेक तुम्हाला भेटून जातो. याचा जो कपडा आहे ना तो साटिन कपड्यामध्ये पूर्ण पायपिंग केली गेली आणि तिच्याबरोबर तुम्हाला सुंदर असं पॉकेट भेटून जातं. आणि याच्यात तुम्हाला बाटिक प्रिंट, जयपुरी प्रिंटमध्ये जर का पाहिजे असेल, बांधणी प्रिंटमध्ये पाहिजे असेल तरी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. कलेक्शन जे आहेत ना खूप सारे आहेत आपल्याकडे. पण तुम्ही बघत असतील ना तुम्हाला जर का एकदम सोबर पॅटर्नमध्ये स्टेट म्हणजे एक्सेल साईजचा फर्मा जो असतो ना तर अशा प्रकारे जर का पाहिजे असेल, झीप पॅटर्नमध्ये पाहिजे असेल तरी पण आपल्याकडे आहेत. म्हणजे हा जो पॅटर्न आहे ना हा झीप पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतो आणि त्याच्यामध्ये सुंदर अशी छोटी प्रिंट दिली गेली. म्हणजे ही जी प्रिंट आहे ना ही छोट्या प्रिंटचं काम आहे आणि तिच्याबरोबर सुंदर अशी याच्यामध्ये तुम्हाला पायपिंग दिली गेलेली आहे. आणि कलर चार्ट जे आहेत ना खूप सारे तुम्हाला भेटून जात असतात. तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल किंवा आधीपासून असेल तर तुम्हाला आयडिया असेलच की कस्टमर कुठली मागणी करत असतात, म्हणून अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही ठेवू शकतात. आता बाटिक प्रिंटमध्ये तुम्ही बघत असतील सगळ्या प्रकारचे जे प्रिंट आहेत ना तुम्हाला छोट्या नेकमध्ये जर का पाहिजे असेल ना तर हा छोट्या नेकमध्ये सुंदर असा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि लेंथची गोष्ट करू तर फुल लेंथ तुम्हाला भेटून जात असते याच्याबरोबर. आणि तुम्हाला फ्री साईजमध्ये हवी असेल, साईजेसमध्ये हवी असेल तरी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना फ्लावर प्रिंटमध्येही तुम्हाला पॅटर्न भेटून जात असते आणि तुम्हाला याच्यामध्ये बटन स्टाईल, झिप पॅटर्न सगळ्या प्रकारचे कलेक्शन भेटून जात असतात आणि कलर वगैरे तुम्हाला याच्यामध्ये भरभरून भेटून जात असतात. आणि तुम्ही बघत असतील ना माझ्या बॅक पॅटर्नमध्ये माझ्या मागे हे जे सगळे कलेक्शन तुम्ही बघत आहात ना तुम्हाला ही लायक्रा पॅटर्नमध्ये आहे, ही कॉटनमध्ये आहे, ही साटिनमध्ये आहे, तुम्हाला ही होजेरी मटेरियलमध्ये तुम्हाला भेटून जाते. त्याच्यानंतर ही सुंदर अशी प्रिंट आहे होजेरी मटेरियलमध्ये. म्हणजे कलेक्शन जे आहे ना अगदी सुंदर तुम्हाला भेटून जात असतं. याचे जे पॅटर्न असतात ना खूप सारे तुम्हाला भेटून जात असतात. अजमेरा फॅशनमध्ये जर का तुम्ही अजमेरा फॅशनशी जुळत आहात ना तर तुम्हाला हे होलसेल मार्केटमधून कमी रेंजमध्ये सगळे प्रोडक्ट भेटत असतात. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये खूप जास्तच मार्जिन भेटत असते. म्हणून जास्त करून मुंबई, पुणे वगैरे असतात, जसे आपल्या गावानुसार कशा प्रकारे वेअर करत असतात, तर तुम्ही नाईटीचं कलेक्शन ठेवू शकतात, आरामाने तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर nighty collection तुम्हाला कसं वाटलं? तर लवकरच मी आणणार आहे तुमच्यासाठी नाईट शूटचं कलेक्शन, कारण खूप जास्तच वेट करत आहात ना की नाईट नाईटीचं कलेक्शन तुम्ही दाखवलं असेल, पण नाईट शूटचं कलेक्शन तुमच्या मनामध्ये विचार चालले असतील, जर का नाईट शूटचं कलेक्शन दाखवणार तर अगदी चांगलं होणार. तर लेडीजसुद्धा आता वेअर करतात नाईट शूट आणि गर्ल्ससुद्धा वेअर करतात नाईट शूट, तर ते सुद्धा कलेक्शन मी लवकरच तुमच्यासाठी आणणार आहे. तर तुम्ही वाट बघा त्या कलेक्शनची, त्या व्हिडिओची. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातोया, नमस्ते.